सांगली जिल्ह्यातील भिलवडी गावच्या राजू पाटील यांच्या ब्रेक फेल बैज्या या बैलाला चक्क पंचावन्न लाख म्हणजे फॉर्च्युनर गाडीपेक्षा जास्त किमतीला हा बैल मागण्यात आला. पण राजू पाटील यांच्या रक्तामध्ये बैलगाडी शर्यती ह्या परंपरेनं चालत आल्यामुळे राजू पाटलांनी पंचावन्न लाख रुपये किमतीला सुद्धा हा बैल विकायला नकार दिला. आता भिलवडी ह्या गावामध्ये राजू पाटील हे दुग्ध व्यावसायिक म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या वडिलांच्यापासून बैलगाड्या बैलगाड्यांच्या शर्यती याचा त्या घराण्याला नाद आहे. त्यानंतर राजू पाटील यांनी पुढे पाटील डेअरी या नावानं आपला दूध व्यवसाय सुरू केला. पण पाटील डेअरी या नावानं आपला दूध व्यवसाय करत असतानाच वडिलांच्यापासून चालत आलेली बैलगाड्या शर्यतींची जी प्रथा आणि परंपरा आहे ती प्रथा आणि परंपरा त्यांनी जपली आणि त्यातूनच त्यांच्याकडे हा बैल आला. या बैलाचं नाव त्यांनी ब्रेक फेल बैजा असं ठेवलेलं आहे. अर्थात सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातल्या बैलगाडी शर्यतीच्या शौकीनांना आत्तापर्यंतची जी नावं माहिती आहे त्यामध्ये हिंद केसरी आहे, हरण्या आहे, बुलेट छब्या आहे, बाशिंग भावरा आहे. या सगळ्या बैलांचे मोठ्या क्रिकेटपटू किंवा राष्ट्रीय खेळाडूप्रमाणेच बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये क्रेज आहे. तेव्हा या बैलगाड्यांच्या पंक्तीमध्ये आता राजू पाटील यांच्या मालकीचा हा ब्रेक फेल बैजा हा नवीन बैल आला. आता त्यांच्या घरानं चाळीस वर्ष हा बैलगाडी शर्यतीचा छंद जोपासलेला आहे. या ब्रेक फेल बैजानं महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये कर्नाटकामध्ये अनेक बक्षिसं जिंकलेली आहेत. सहा महिन्यापूर्वी राजू पाटील यांनी हा ब्रेक फेल बैजा हा जो बैल आहे हा चोवीस लाख रुपयांना खरेदी केला. त्यावेळेला या बैलाचं वय चार वर्ष होतं. अर्थात राजू पाटील यांच्या दावणीला बैलगाडी शर्यतीचे अनेक बैल आहेत आणि मग या बैलाचा सराव तालमी सुरू असतानाच बैजानं पहिल्यांदा ब गटामध्ये चुणूक दाखवली. त्यानंतर तो अ गटात वाऱ्याशी स्पर्धा करत धावायला लागला आणि प्रत्येक मैदानागणिक त्याचा कधी पहिला तर कधी दुसरा नंबर यायचा. म्हणजे अतिशय कमी वयात बैलगाडा शर्यतीची मैदानं त्यांनी गाजवायला सुरुवात केल्यामुळे पूर्वीच्या परंपरेनं चालू आलेल्या बैलाप्रमाणेच या ब्रेक फेल बैजाचं नावसुद्धा या दोन तीन जिल्ह्यामध्ये लोकांच्यामध्ये आहे. समाज माध्यमावरती देखील त्याच्या धावण्याच्या अनेक रील्स किंवा फिल्म्स ह्या सगळीकडे फिरतायत. तेव्हा काही वेळेला लाखो रुपयांचं बक्षीस तर एकदा बैजानं बुलेट जिंकली. एकदा शाहीन दुचाकी आणि रुस्तुम ये हिंद केसरी हा किताब धावण्याच्या शर्यतीमध्ये त्यांना मिळ त्यानं मिळवला. तेव्हा हा ब्रेकफेल बैजा हा अस्सल जातीवंत खिलार आहे आणि नावाजलेला बैल आहे. त्यामुळे साहजिकच आहे की त्याच्या खरेदीसाठी मागणी व्हायला लागली. अनेक शेतकऱ्यांना असा बैल आपल्या दावणीला असावा असं वाटावं लागलं. म्हणून शिरोळ तालुक्यातले शौकीन आहेत रामचंद्र आणि सुनील शिंदे, ते थेट पंचावन्न लाखाचं पोतं घेऊन या भिलवडीच्या राजू पाटलांच्या घरी आले आणि त्यांनी पाटलांच्या पुढ्यात पंचावन्न लाखाच्या नोटा नोटांचं हे पोतं ठेवलं आणि आम्हाला बैल विकत द्या अशी मागणी केली. मात्र राजू पाटील यांचं बैलावरती प्रेम असल्यामुळे त्यांनी ह्या मागणीला नकार दिला. आणि राजू पाटलांची भूमिका अशी आहे की वडिलांच्यापासून परंपरेनं चालत आलेला बैलगाड्यांचा हा जो छंद आहे हा छंद आम्ही जपतोय आणि आम्ही जरी डेअरी व्यावसायिक असलो तरी आमच्या छंदाला आम्ही महत्त्व देतो. त्यामुळे आमचा ब्रेकफेल बैजा हा सांगली, सातारा, कोल्हापूर आणि कर्नाटकातील देखील अनेक मैदानं इथून पुढच्या काळामध्ये देखील गाजवत राहील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. सकाळमधले माझे सहकारी सतीश तोडकर यांनी सकाळमध्ये राजू पाटील यांच्या ब्रेकफेल बैजा बैलाला पंचावन्न लाखाची मागणी अशा आशयाची जी बातमी दिलेली आहे त्या बातमीवरती आधारित आपण या ब्रेकफेल बैजाची ही कहाणी आपल्या श्रोत्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत.